हाय,
हाय.
ही माझ्या मामाची मुलगी काजल,
हाय.
हाय.
ही किरण माझी कॉलेजची मैत्रीण.
हा का?
हे बघ काजल, मला तुझ्यापासून लपवायचं नाहीये, माझं हिच्यावर खूप प्रेम आहे.
प्रेम आहे?
आणि तुला जे वाटतंय ना, मामांना पण वाटतं की माझं तुझ्याबरोबर लग्न व्हावं, पण मी तसं नाही करू शकत. मला हिला फसवायचं नाही, आमचं प्रेम आहे.
ते सगळं खरं आहे, पण मग तू हे सगळं घरी पण क्लिअर करायला पाहिजे ना. मग तुला तर माहिती आहे की घरचे आपल्या दोघांविषयी किती आता काय सांगू तुला.
काजल हे बघ, मला मामाने लहानाचं मोठं केलेलं आहे, सांभाळलंय, कुठंच उणीव दिलेली नाही. पण याचा अर्थ असा नाही की मी तुझ्याबरोबर लग्न करू शकतो. मामाचे खूप उपकार आहेत माझ्यावरती. मला मामाला कसं बोलायचं समजत नाहीये.
अरे नितीन, जर तुझं लग्न ठरलंय मग तू हे मला आधीच सांगायचं ना सगळं.
अरे
आपलं एवढं पुढं प्रेम प्रकरण वाढलंच नसतं ना.
असं कसं सांगायचं तुला? मला लग्न तुझ्या बरोबर करायचंय आणि जबरदस्तीने हिच्या संसारात तुझ्या हिच्या आयुष्यात वाटोळ नाही करायचं, तुझ्या पण नाही करायचं मला, आणि
अरे मग हे,
अरे
माझ्या स्वतःच अजिबात नाही होऊन द्यायचं. हे बघ काजल, मी लहानपणीपासून तुला चांगलं ओळखतो की आपल्याला चिडवताना सुद्धा आपल्याला एकमेकाला चिडवायचे, मामी आपल्याला सोबत घासाला पाठवायची. याचा अर्थ मी तुला कॉलेजला पण सोडायला यायचो, पण तुझ्या मनात भावना तयार झालेल्या आहेत, मला पण माहिती. तू असं किती पण सांगितलं ना तू लपू शकत नाही.
हा मग मी तेच सांगते ना. मग मला जर हे पहिलंच माहीत असत नसते तुझ्यासोबत स्वप्न पाहिले मी पण.
मी ओळखतो का नसते स्वप्न पाहिले, पण मला पण आता तुला फसून काय करणार? मग मी मामाला कसं सांगणार, तूच सांग ना.
अरे नितीन, तू हे मला आधी सांगितलं असतं मी का तुमच्या दोघांच्या मध्ये आले असते रे.
हे लहानपणी ठरवलेलं आहे, त्यांनी मला चिडवायचे, मग याचा अर्थ असं नाही की मी तिच्यावर लग्न करू शकत.
अरे लहानपणी पण
पण मग आता तुझं काय म्हणणं आहे, मी काय करू?
मीच पेचात पडलोय, पण मला एक तुलाच सांगायचं आणि जे काय करायचं तूच करू शकते. मी स्वतः मला कसं सांगावं हेच समजत नाहीये.
अरे पण मी घरी कसं सांगू ते सांग ना मला. मला तू पेचात पाडले,
तू म्हणायचा आईला सांग मला आवडत नाही म्हणून. तो
पण मी कसं म्हणू आवडत नाही म्हणून?
हे बघा काय झालंय ना, मी तुमच्या दोघांच्या मध्ये आले आणि माझ्या एकटीचं आपल्या दोघांचं मन राखण्यासाठी तू हिला नाराज करणार, मामाला मामीला नाराज करणार, सगळ्या घरच्यांना, ते बरोबर नाहीये नितीन.
तुला याच्यात आमच्या घरचं काय माहिती का? मग तू आमचं बोलतोय ना मी आम्ही दोघं,
अरे पण तू विचार कर, तूच म्हणतो तुझ्या मामांनी तुझ्यासाठी खूप काही केलंय, तुला जाण आहे त्या सगळ्या गोष्टीची, आणि तू एवढं आपल्या प्रेमासाठी मामांना का नाराज करतो ना?
याचा अर्थ मामा जर म्हणते त्या मुलीशी लग्न नाही करू शकत मी.
अरे पण ती तुझ्या मामाचीच मुलगी आहे, तुम्ही लहानचे मोठे एकत्र झालात.
मग अरे ते फिलिंग तर पाहिजेत ना. जसं चिडवतात याचा अर्थ असं नाही की आमचं लग्न लगेच लावून द्यायचं. आम्ही एक मित्रमैत्रिणीसारखं राहिलोय सोबत, फक्त लहान भावंडासारखं.
अरे पण तिने काहीतरी स्वप्न पाहिले असतील ना रे तुझ्या बरोबर. मी आत्ता आले 2 वर्षात, पण ती लहानपणापासून तुझ्या बरोबर आहे ना.
आणि तिने पाहिले, मग मी स्वतः नाही पाहिले, तू नाही पाहिलेली.
अरे कशाला फक्त आपल्यासाठी सगळ्यांना नाराज करायचं नितीन.
मला ना हिच्यापेक्षा ना तुझ्यात जास्त हे दिसतंय. तुला काय अडचण असेल ना तसं सांग, नाही तुझं कोणा प्रेम असेल तसं सांग.
पण तू मी आमचं दोघांचं चाललंय, मी सांगतोय ना समजून माझ्या पद्धतीने.
तू मला एवढं चांगलं ओळखतोस हा?
मग तुला आजच माहित झालंय, तू लगेच इतकं पार फानगड्या फोडी ती.
अरे मी तेच सांगते तुला, तू एवढं लवकर डाऊट घ्यायला लागला ना माझ्यावर. हा
तू काठाली येते, मी नाही येत. मी काय सांगतो हिला की मला जर नाहीला जर तिथवर यायचं असेल ना तर इथपर्यंत वेळ आली तर मी स्वतः मामाला जाऊन सांगेन. मी हिला सांगितलं, ती सांग नाहीला मला आवडत नाही, मग पुढं इतकं लांबवायची गरजच नाही ना सगळ्यांना माहित होण्याची. इथंच जर विषय संपत असेल तर काय अडचण आहे?
मग तू बोलून दाखव ना तिला, का तोंडावर पाडतो? तू जा आणि तू सांग तुझं माझ्यावर प्रेम येते.
हा मग तिला जमत नसेल ना ते मला सांगन की मला जमणार नाही, मग मी स्वतः सांगावं लागेल मला.
हे बघा तुम्ही आहे ना उगाच तुझ्या माझ्यावरती येऊ नका. आता तुझं लयच तिच्यावरती प्रेम आहे म्हटल्यावरती मला पण असं वाटतं की उगाच जबरदस्तीने आपलं लग्न करून दिलं तर तू पण खुश राहणार नाहीस आणि मी पण खुश राहणार नाही. त्यापेक्षा मी माझ्या घरी आहे ना माझ्या पद्धतीने जे काय सांगायचं ते मी माझ्या पद्धतीने सांगते. हे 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 तुझं असलं बाहेरचं मी नाही सांगू शकत घरी.
मी कुठं तो हे सांग म्हटलं, मी फक्त मग एवढंच म्हणलं की आपल्या लग्नाबद्दल होऊ शकत नाही हे तू सांग, मला आवडत नाही एवढंच.
हा, मला माहिती आहे लग्न बदल होऊ शकत नाही, पण आता लग्न पार हो.
तो आईला सांग आणि तिथं तू पण तोंडावर येऊ नको. काय अडचण?
हा अडचण काहीच नाही, फक्त
व्यवस्थित असेल तुम्ही कशाला करता ना?
अडचण एवढीच होती की मी पण तुझ्यावरती प्रेम केलंय.
ओके, अशा भावनांमुळेच मला समजत नाही काय करावं.
मला पण तसंच झालंय, फुल कन्फ्युजन झालंय, आता काय करू.
तुला काय कन्फ्युजन आहे तेव्हा?
अरे किती सरळ सरळ आहे राव, मला असं वाटतंय मी तुमच्या मध्ये आले.
तू तिच्यासाठी अनोळखी आहे तू, आणि तुला एवढं भावनांची कदर असेल ना तू 3-4 वर्षात सगळं विसरून जायचे. लय नाटक नाही करायचं, तुझ्या मनात जास्त वाटतंय मला हे. मी सरळ सरळ तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तुला माहित नाही असं समजून चल ना तू.
बरं झालं गेलं सोड आता सगळं, चल इथून, चल मला घरी सोड, उशीर होतोय. आणि घरी बोल तू लवकर, करू आपण लवकर, चल.